नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगून देईल. आजच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याला शेतामध्ये बोअरवेल करण्यासाठी 50,000 रुपये हे महाराष्ट्र सरकार देणार आहे. मित्रांनो, या योजनेचं नाव मी तुम्हाला सांगणार आहे, आवश्यक डॉक्युमेंटसुद्धा सांगणार आहे, फॉर्म कुठं भरायचा ते सुद्धा सांगणार आहे व किती दिवसात तुमच्या खात्यात पैसे येतील ते सुद्धा सांगणार आहे. परंतु हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण अर्धवट माहिती घेऊ नका मित्रांनो. ओके, अर्धवट माहिती घेऊ नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि सरकारी योजनांसाठी आत्ताच माझ्या चॅनलला, भारत सेना चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून येणारी प्रत्येक सरकारी योजना ही तुमच्यासाठी असेल. ठीक आहे, आणि तुम्हाला खूप खूप फायदा होईल त्याचा. सर्वांनी लाईक करून टाका व्हिडिओला आवडलं असेल तर, व सबस्क्राईब करून टाका, जे घंटी आहे ते सुद्धा ऑन करून टाका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो बघा, ही या योजनेचं नाव आहे भगवान बिरसा मुंडा कृषी योजना. काय आहे? भगवान बिरसा मुंडा कृषी योजना. आता ही योजना कोणत्या लोकांसाठी आहे, कोणत्या जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी आहे, मी सर्व माहिती सांगणार आहे मित्रांनो. तोपर्यंत सर्व ऐकून घ्या. सरकारच्या अशा अनेक योजना असतात, पाईप अनुदान योजना, विहीर अनुदान योजना, मोटर अनुदान, अशा अनेक अनुदानाच्या योजना असतात. या अनुदानाच्या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला पैसे मिळतात. एक महाडीबीटी पोर्टल आहे, म्हणजे वेबसाईट आहे मित्रांनो, त्या वेबसाईटचं नाव आहे महाडीबीटी पोर्टल. याच्यावरती असे अनेक अनुदान मिळत राहतात, अनेक गोष्टी मिळत राहतात शेतकऱ्यासाठी. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांना फायदा होत आहे. तुम्ही बघू शकता कितीतरी शेतकऱ्यांनी फॉलो केलेला आहे. असो, चला तर विषयावर वळूया. मित्रांनो, भगवान बिरसा मुंडा या कृषी योजनेअंतर्गत तुम्हाला बोरवेल खणण्यासाठी 50,000 रुपयाची मदत हे महाराष्ट्र सरकार करणार आहे. तर यासाठी आवश्यक डॉक्युमेंट काय काय बघा. यासाठी आवश्यक डॉक्युमेंट आधार कार्ड सातबारा, आधार कार्ड सातबारा, नंतर बँक पासबुक, त्यानंतर जे अनुसूचित जातीतील शेतकरी आहे त्यांच्या जातीय दाखला व जे अनुसूचित जमातीतील आहे. ही योजना फक्त म्हणजे मित्रांनो बघा, पूर्ण लक्ष देऊ नका. अशा अनेक योजना असतात की ते सर्व शेतकऱ्यांसाठी असतात, जसं की PM किसान, PM मानधन, अटल आवास योजना, हे सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी योजना असतात. परंतु ही जी योजना आहे ही बोरवेल खणण्यासाठी 50,000 रुपयाची मदत ही फक्त त्या शेतकऱ्यांसाठी आहे जे अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये मोडतात. म्हणजे ही योजना फक्त अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी आहे. ठीक आहे, SC किंवा ST या शेतकऱ्यांसाठी आहे. तर त्यांना 50,000 रुपये अनुदान या ठिकाणी अनुदान या अंतर्गत मिळेल. जर तुमच्या ओळखी तुम्ही जर स्वतः असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु तुमचे कोणी मित्र SC किंवा ST कॅटेगरीतील शेतकरी असतील तर अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना खूप खूप फायदा होईल मित्रांनो. ठीक आहे, तर हा फॉर्म भरून टाका भगवान बिरसा मुंडा कृषी योजनेचा, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्हाला खूप खूप फायदा मिळेल. 50,000 रुपये या ठिकाणी मिळतात या योजनेअंतर्गत, त्याचा फायदा करून घ्या.
नक्कीच तुम्हाला मदत मिळेल. आणि मित्रांनो, जर तुम्ही SC ST कॅटेगरीत नसाल तर काळजी करू नका, तुमच्यासाठी सुद्धा अनेक सरकारने योजना राबवलेल्या आहेत. तुम्ही एक वेळा चॅनल ओपन करा आणि इतर व्हिडिओ बघा, अतिशय महत्त्वाची माहिती टाकलेली आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तो फॉर्म भरून टाका. डॉक्युमेंट्ससुद्धा मी सांगून दिलेले आहे. परत एक वेळा सांगतो, आधार कार्ड, पॅन कार्ड, शेतीचा सातबारा, जातीचा दाखला इत्यादी जे महत्त्वाचे फॉर्म आहे ते जा आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाका. लवकरात लवकर तुमच्या खात्यात पैसे येतील. ग्राहक सेवा केंद्रावरती संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल त्या ठिकाणी. ओके. आणि तुमचे कोणी मित्र असतील SC ST कॅटेगरीचे, अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचे शेतकरी असतील, अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये बोअरवेलसाठी मिळतील. चला तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सरकारी योजनांचं महाराष्ट्रातलं प्रथम चॅनल आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.